खासदारपदी निवड झाल्याने निवृत्ती न्याहारकर, अरुण न्याहारकर, शरद न्याहारकर या शेतकऱ्यांनी कांद्याची माळ घालून सत्कार केला. यावेळी शेतकरी निवृत्ती न्याहारकर यांनी प्रश्न विचारले होते. यावर खासदार भगरे बोलत असताना हा आरोप करण्यात आला आहे.
तर तुम्ही आता पूर्ण लोकसभेमध्ये फिरले, शेतकऱ्यांच्या दारात गेले, शेतकऱ्यांच्या शेतात गेले, काय परिस्थिती वाटली तुम्हाला आणि शेतकऱ्यांच्या वेदना तुम्ही काय जाणून घेतल्या?
हम्म, एक पाच सहा महिन्यापासून अ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने या मतदारसंघामध्ये साडेनऊ तालुक्याचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये अ, सुरगाणा आणि पेठ जर तालुके सोडले तर उर्वरित सर्व तालुक्यामध्ये कांदा हे पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं आणि त्याचबरोबर इतरही द्राक्ष पीक आहे, टोमॅटो आहे किंवा इतरही शेतीमालाचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होतं, परंतु कांदा हे प्रमुख पीक या मतदारसंघामध्ये आहे. आणि आपण जर सगळ्यांनी बघितलं तर दहा वर्षापासून केंद्र सरकारने, या भाजपा सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये दहा वर्षात एकवीस वेळा कांदा निर्यात बंदी करून आणि अ, शेतकऱ्याला कुठंतरी अ, त्याच्या घामाचा दाम या कांद्याच्या रूपाने, कारण दुष्काळी परिस्थितीमध्ये हे जे अ, कांदा उत्पादन घेतलं जातं, विशेषतः देवळा असेल, चांदवड असेल, अ, येवला, नांदगाव किंवा मालेगावचा काही भाग आहे, ह्या भागामध्ये दुष्काळी परिस्थिती असताना कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. कांदा हे नगदी पीक असताना निर्यातबंदीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांवरती अन्याय करण्याचं सातत्याने धोरण, म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये हे केंद्र सरकार म्हणतं आम्ही खाणाऱ्यांची काळजी करतो, पिकवणाऱ्यांची नाही. आणि म्हणून हे सरकार अ, मागच्या आठ डिसेंबरला कांद्याला चार साडेचार हजार रुपयाचा भाव होता. कांद्याची निर्यात बंदी क केल्यामुळे आज तो भाव म्हणजे त्यावेळी हजार रुपयाच्या जवळपास आला आणि आज कांद्या निर्यात बंदी उठवल्यानंतर सुद्धा तो दीड ते दोन हजाराच्या जवळपास आहे. शेतकऱ्याचा उत्पादन खर्च देखील निघत नाही. म्हणजे अशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती सातत्याने अन्याय होतोय, त्याचा फटका द्राक्ष शेतीला बसतोय किंवा आज शेतीमालाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही. एका बाजूला शेतीमालासाठी लागणाऱ्या उत्पादनाच्या साधनांच्या किमती तिपटी चौपटीने वाढल्या आहे, त्याच्यावर जी एस टी आकारला जातोय. म्हणजे शेतकऱ्याला खिळखिळं करण्याचं काम या दहा वर्षामध्ये या केंद्र सरकारने, बी जे पी सरकारने केलेलं आहे. आणि अतिशय वाईट अवस्था म्हणजे आज उन्हाळ कांद्याचं उत्पादन पाण्याअभावी फारसं निघालेलं नाही आहे आणि कांदा निर्यातबंदी हटवायला पाहिजे होती, परंतु ती हटवताना निर्यात शुल्क चाळीस टक्के आकारणी केल्यामुळे आज आपल्या देशातून कांदा परदेशात जाताना एक किलोला साधारण सत्तर रुपये खर्च येतो आणि परदेशामध्ये पाकिस्तान असेल किंवा इतरही देशांचा कांदा हा तुलनेने आपल्या देशापेक्षा कांद्याच्या तुलना म्हणजे किमतीपेक्षा तुलनेने स्वस्त आहे आणि त्यामुळे आपण बघतोय की निर्यातबंदी उठूनसुद्धा शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा फायदा नाही. आज गुजरातमध्ये पांढरा कांदा आहे किंवा कर्नाटकमध्ये बेंगलोरसारखा कांदा आहे की त्यांच्या निर्यात शुल्क माफ केलं जातं आहे, परंतु MAHARASHTRA तील किंवा या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या कांद्यावरचं निर्यात शुल्क माफ केलं जात नाही. म्हणजे पर्यायाला शेतकऱ्यांना पैसा मिळू द्यायचा नाही आणि देशांतर्गत बाजारपेठेमध्ये कांद्याच्या किमती कमी ठेवायच्या हे सरकारचं धोरण आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी खूप त्रासला आहे.
N T V news Marathi, Nashik.